दिल में बजी प्यार की शहनाइयाँ, दिल में बजी प्यार की शहनाइयाँ, आ गए वो, आ गए वो, मिट गई तन्हाइयाँ। दिल में बजी प्यार की शहनाइयाँ, दिल में बजी प्यार की शहनाइयाँ.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी हा व्हिडिओ बनवावा वाटला, कारण की नुकताच मी एका व्रतबंधाच्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो आणि तिथे मला सनईचे सूर ऐकायला मिळाले. तिथे त्यांनी सनईवाल्यांना बोलावलं होतं, म्हणूनच या व्हिडिओला दिल में बजी प्यार की शहनाइया असं शीर्षक दिलेलं आहे. आणि जुन्या हिंदी चित्रपट गीतांमध्ये अनेक वेळा शहनाई म्हणजे सनईचा उल्लेख आलेला आहे. तर ते जुनं हिंदी चित्रपट गीत जे आपण आत्ता ऐकलं ते मला आठवलं आणि हा व्हिडिओ बनवावा असा वाटला. तर आजकाल मित्रांनो काय झालेलं आहे की लग्नप्रसंगी सिनेमाची गाणी मोठमोठ्या आवाजात वाजवली जातात, वरातीमध्ये dj वाजवले जातात. त्याशिवाय वरात लग्नाच्या ठिकाणी आल्यानंतर जिथे लग्न समारंभ असतो तिथे वरात आली की तिथेसुद्धा डीजेवर मोठमोठ्या आवाजात गाणी वाजवून नाच केले जातात. तर हे जे कर्णकर्कश वाद्ये यांचा शिरकाव जो आपल्या लग्न समारंभ, व्रतबंध कार्यक्रम, साखरपुडा, साक्षगंध याच्यामध्ये झालेला आहे तो अतिशय खेदजनक म्हणता येईल असाच आहे, कारण की या डीजेमुळे अनेकांचे मृत्यूसुद्धा झालेले आपण ऐकलेले आहे. पण या मी ज्या कार्यक्रमामध्ये गेलो होतो व्रतबंधाच्या, तिथे मात्र मला हे सनईचे मंगल सूर ऐकायला मिळाले. बिस्मिल्ला खान यांची आठवण झाली आणि बऱ्याच वेळपर्यंत तिथे सनई सुरू होती. त्यामुळे मला या सनईवाल्यांचं चित्रीकरण करावं असं वाटलं आणि हे यूट्यूबवर प्रसारित करावं असं वाटलं, कारण की मला असं वाटलं की जेणेकरून हा व्हिडिओ जर पाहिला लोकांनी तर कदाचित सनईला पुन्हा डिमांड वाढेल, सनईवाल्यांना लोक पुन्हा बोलवायला लागतील आणि तो जो dj आलेला आहे, कर्णकर्कश असा dj, त्याच्यामुळे मृत्यू होतात, अंगामध्ये व्हायब्रेशन्स होतात आणि आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं त्याच्या संपर्कात आल्यावर. तर असा dj वापरणं हळूहळू कमी होईल. तर मित्रांनो, हे सनईचे सूर पुन्हा एकदा ऐका आणि आपल्याकडे जर काही कोणता कार्यक्रम असेल तर जरूर या सनईवाल्यांचा शोध घेऊन सनईवाल्यांना त्याच्यामध्ये बोलवा. अतिशय कर्णमधुर असं वाटते, मन प्रसन्न होते. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.